जैबुनिशा हमीद शेख यांची शिवसेनेच्या रायगड जिल्हा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी निवड. शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा नुकताच पार पडला. या मेळाव्यात मुस्लिम समाजाच्या लोकप्रिय आणि फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जैबुनिशा हमीद शेख यांना शिवसेनेच्या रायगड जिल्हा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. जैबुनिशा शेख या शिवसेनेच्या नेत्या असण्यासोबतच ठाणे जिल्हा एकता मंच रायगड जिल्हा अध्यक्षा, मुस्लिम फ्रंट महाराष्ट्र अध्यक्षा आणि महिला बचत गट अध्यक्षा अशा अनेक पदांवर कार्यरत आहेत. मुस्लिम समाजातील एक डॅशिंग महिला नेतृत्व म्हणून त्यांची ओळख आहे. फायर ब्रँड म्हणून रायगड जिल्ह्यात नेहमी चर्चेत असलेल्या मुस्लिम तेली समाजाच्या नेत्या सौ जैबुनिशा हमीद शेख यांची शिवसेनेच्या या मोठ्या पदावर निवड झाल्याने त्यांच्या माहेरच्या तालुक्यातील उद्योजक समाजाचे नेते मनसूरभाई शेख धसई तसेच त्यांच्यासोबत धसईचे मुतवली कमालभाई शेख आणि मौलाना साहेब यांनी खोपोली येथील जैबुनिशा शेख यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचा सत्कार केला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिवसेनेच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी जैबुनिशा शेख यांच्या कार्यप्रणालीवर आणि त्यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना हे महत्त्वपूर्ण पद दिले आहे. त्यामुळे आता रायगड जिल्ह्यातील मुस्लिम समाजाकडूनही जैबुनिशा शेख यांच्याकडून अपेक्षा वाढल्या आहेत. मुस्लिम समाजाच्या उत्कर्षासाठी तसेच मुस्लिम समाजातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी जैबुनिशा शेख पूर्णपणे प्रयत्न करतील असा ठाम विश्वास सत्कार प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.